महाराष्ट्र पेटता ठेवण्याचं महाविकास आघाडीचं धोरण आहे. महाविकास आघाडीला मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण करायची अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिखट हल्लाबोल केला. दहा टक्के मराठा आरक्षण रद्द व्हावं यासाठी प्रयत्न सुरू असल्याचा आरोप देखील शिंदेंनी यावेळी केला. सर्वपक्षीय आरक्षण बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार घातला, त्यावरून शिंदे फडणवीसांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांचा समाचार घेतला.
महाविकास आघाडीला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या दोन्ही जातीमध्ये संघर्ष, तेढ निर्माण व्हावी, तशाच प्रकारची ती जो काही तेढ आहे किंबहुना जो संघर्ष आहे तो तसाच कायम राहावा आणि आपल्या आपली राजकीय पोळी भाज त्याच्यामधून भाजून घ्यावी, अशा प्रकारचं जे काही चित्र किंबहुना त्यांची भूमिका ही आज महाराष्ट्रासमोर उघड झालेली आहे.
मला ही अपेक्षा होती की पवार साहेब तरी या बैठकीला येतील किंवा त्यांचे प्रतिनिधी तरी येतील, कारण त्यांनी वारंवार ही भूमिका मांडली की दोन समाजामध्ये समन्वय साधा. परंतु मला असं वाटतं की आजचा सगळा जो काही प्रकार आहे, जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटत राहिला पाहिजे आणि पेटत्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजता आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केलेला आहे.
Zee चोवीस तास.